नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज दुकानात सोयाबीनची खरेदी केली. मग ते सोयाबीन तयार करून टाकताना आमच्याकडचे जे कामगार आहेत त्यांच्याशी काही चर्चा करण्याचा प्रयत्न केला. त्यांचं काय मत आहे नेमकं पाहिलं. त्यांचं शिक्षण आणि याबाबत त्यांना काही प्रश्न विचारून बोलतं करण्याचा प्रयत्न केला.
शाळा शिकले असते तर कशाला करावं लागलं असतं कुठं नाही सांगा ना तुम्ही.
हा.
शाळा शिकल्यावर कशाला कुठाना करावं लागलं?
नाही, पहिला कामाला असायचं हे होतं ना कधी मध्ये, ते पैसा लय दिसायचा.
हां, त्याच्यामुळे मग शाळा सोडूनच दिली.
हा.
कामाला गेले की पैसे दिसत होते.
हा.
मग आता कसं वाटतंय मग?
आता काय वाटत तेव्हा?
हा हा, आई बाप शाळा शिक म्हणत होते तेव्हा मजा वाटली, पैसे मिळाले हाय का?
पहिले का हे होत, आई बाबा काय बघत नाही त्या शाळेत गेलाय का कामाला गेलाय ती.
हा, आणि तुम्ही काम सोडू म्हणजे शाळा सोडून कामाला जायची. म्हणजे शाळेत कितीला शाळा सोडली?
हा.
कितीला शाळा सोडून दिली?
2000च्या पुढेच शाळा सोडून दिली.
किती?
2002 मध्ये लग्न झालेलं आहे.
आणि शाळा केव्हा सोडली?
त्याच्या आधी सोडून दिली ती.
म्हणजे कितवीला होते तेव्हा?
आता सातवीला.
किती?
सातवीला होतो मी.
सातवीला शाळा सोडली का?
हा.
मग कसं होईल, हमाली नाही करावं लागायची, काय होईल मग?
नाही, आम्हाला करीत नव्हतो.
हा,
मी सासरी शिकले.
असं आहे होय.
हा. अयो.
आणि मग ती 10वी 12वीच्या पुढे शिकला असता तर काहीतरी नसतं वय झालं मग. आता दिवाणजी व्हायला नसता का झाला सांग बरं? हा, दिवाणजी तरी झाला नसता का सांग?
मी व्हिडिओ करतो हे पाहून गडी चांगलाच लाजला बरं का. मालातनं उडणारी धूळ, पाठीवरती ओझं, अशा परिस्थितीमध्ये हे कष्टाचं घाम गाळायचं काम या ठिकाणी यांना करावं लागतं. अशा रेशनच्या जूटच्या बारदाण्यावरती मशीन शिलाई चालत नाही, त्यामुळे हे असं हाताने शिवावं लागतं.
गळगटेला येतं का नाही? शिवायला येतं का नाही?
हा.
शिवता येतं का नाही? असं शिलाई मारता येते का नाही?
नाही नाही.
का बरं?
हे आता त्याला की आपल्याला येईन दावा.
का बरं?
हा.
शिकायचं ना शिवायला. होय गळगटे, शिकायला पाहिजे होतं तू. शिवायला तरी शिकायला पाहिजे ना, म्हणजे जरा मजा झाली असती.
असं ओझं घेऊन अशा उंच थप्प्या चोंबाळ लावावं लागतं, तुकडा मारावा लागतो. पडदा धरून आता काय व्हायचे होय मामा? तवा पडदा, तवा शाळा सोडून दिली मधीच. हा.
शाळा सोडण्याचं कारण काय बरं?
हा, आईबाप शिकित होते तरी सोडली का नाही मामा? होय मामा, आईबाप शिकित होते तरी सोडली.
हो शेठ, असं करत असलं तर मला येणार नाही हा. तुमचं तुम्ही बघा काय करायचे.
हो.
मजाक मध्ये बनवायचं म्हणजे.
हा?
अरे.
नाही, पण आईबाप शाळा शिकित होते तरी गळगटे शाळेत नाही गेलं, मग काय करणार ती? होय अण्णा, ती म्हाताऱ्या म्हातारीची काय चूक आहे का ह्याच्यात?
नाही.
हा, त्यांची काय चूक आहे? त्यांनी शाळेत जायला पाहिजे होतं ना. आता मग फुफाट्यात त्रास होत असेल ना मग?
हे लय मध्ये व्हिडिओ बनवले.
होय.
त्यातून पुन्हा सासऱ्याने शिकिलंय म्हणतो.
हा.
दारू प्यायची.
तसलं नग, तसलं नग. परत काय झालं मग गळगटे परत? होय.
हो, त्याच बंडल आणला त्यांनी.
हा होय.
मावसाला बदल जातो. किती? अरे हो.
मग अण्णाचं वय 60च्या पुढे असेल का 65च्या पुढे?
काय?
वय
वय 65च्या पुढे.
65च्या पुढे आहे का? बघ गटे, म्हातारा अजून चलत आहे कना कना. होय.
72ला 11 वर्षाचा आहे.
हा,
72 साल होतं ना.
72ला.
11 वर्षाचा त्या टायमाला.
बर, मग ते 28 सण,
हा, तिथून पुढले बघा किती होते.
ते 28 सण 30 40, हा, आणि हे 25 म्हणजे 64 65 झालं ना मग.
हा, मग मी तर म्हणलं ना 65.
लई मोठं आहे म्हणून.
पण जुनं चांगलं खाल्लंय म्हणून जमतंय, आहे का नाही?
हा.
वेगळं गटे, अण्णांनी जुनं चांगलं खाल्लंय म्हणून अजून काम करतात का नाही?
हो. मग.
तसं आपलं जरा काम घरातल्याने होय ना इतक्या वयाला जायला.
ए.
हा, जमन ना?
ए. जमान.
अजून चांगला चालतोय तो.
हा, तेच ना. घरी कामदार लई आहे, पण जरा घोटाळा करतोय कधी कधी. काय
होय.
घरची कामं.
घोटाळा म्हणजे घरीच बसतो.
होय, घरची कामं असतात.
हा, हा. काय नाही, आता ते समजे घरचे काम करून घेतलेले, फक्त भिसाचं काम फक्त.
ओलं करायचं.
बोला का?
फक्त असं बाकी.
मग आता दुसरं काय काम?
हा.
आता काय ज्वारी का तुरी?
आता काय जेवारी गहू.
गहू, हरभरा, ज्वारी हे नाही कमी.
हा.
बर.
आणि माझ्या तुला म्हणलं द्यावं बाहेर.
हा.
धरलं बिचारीने.
धरलं तुरीवर.
नाही नाही, तूर नाही यायचं त्याला.
आता बिगर काट्यात चालले म्हणलं हमाली कमी लागन का गळगटे?
हा.
हमाली कमी लागन? कसं करायचं आता? मुकदम तूच आता इथून पुढं. आता आता तुझी मुलाखत युट्यूबला गेली पार, त्याच्यामुळे आता मुकदमच तू इथून पुढं.
माल देखील गोदामी म्हणायचं.
हा, गळगटे बोला ना तर आता कमी काय लाज लाग काय काय होय. रंग
व्हिडिओ करा, व्हायरल करा, काय करायचं करा.
कस काय पण बरं आहे का नाही आता? मजेशीर आहे ना?
वक्कला तुटत परत मग.
तो बिगर काट्याचा 15 झाला.
हा, बिगर काट्याचा 15 रुपये कट्टा.
हा.
बर, आणि काटा केल्यावर?
काटा किल्ल्यावर होय, किती बघ.
8 रुपयाला.
होय.
8. बर, तुझ्या मनाने भाऊ काय आता काटा केल्यावर बिगर काट्याचा 15ला आणि काटा केल्यावर 8 रुपयाला. तुझ्या मनाने आता तू मुकदम केलंय म्हणल्यावर काय आता तुला नाही बी म्हणता येत नाही ना. होय गळगटे?
काय तुम्ही गप बसा हो.
हा,
तुम्ही गप बसा.
आता गाड्यांनी चिठ्ठी तुलाच मागितलं.
तुम्ही मला ना
हा, काय म्हणले? काय ऐकायला नाही आलं मग?
हा.
काय ऐकायला नाही आलं?
जोरात सांग ना, आलेलं ऐकाय गेलं.
हा, जोरात सांग काय म्हणलं नेमकं.
सांग ना, सांगायला पैसे काय.
हा, त्याला काय आम्हाला पैसे द्यायचे, तुम्ही नुसतं सांगायचंच काम आहे ना आता. गळगटे अण्णा ते गप्पच झाला राव, पण ती व्हिडिओ केल्यापासून लाज लाग काय काय बापा नाही. असं लाजून कसं जमल गळगटे? हा,
हो.
लाजून जमत आहे का? काय करायचं मला गळगटे आता? चहा सांगायचं?
होय, काय माहिती मला.
सांगा.
काय काय सांगायचं?
चहा सांगायचा का पाणी प्यायचं फक्त? मग सांगतो तुझ्या मनावर. होय अण्णा, बोला नाच गळगटे. चहा आधी चहा म्हणला काय पण नाही. काय सांगायचं?
त्याचं म्हणणं असून दूध सांगा. होय काय?
होय, दूध पितो काय गडी?
असं काय बा?
नुसताच हसतोय काय मी.
गडी लाजत लाजत बोलला, त्याच्यामुळं भरपूर अशी माहिती ही आपल्याला काही देता आली नाही. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.